नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आपण बघणार आहोत आज प्राइस ऍक्शन ट्रेडिंग याचा पार्ट नंबर 2, ज्यामध्ये आपण मागचा जो पार्ट आहे त्यात आपण बघितलं प्राइस ऍक्शनच्या सगळ्यात पहिल्या कन्सेप्ट बद्दल, म्हणजेच कॅन्डलस्टिक बद्दल, कॅन्डलस्टिक चार्ट बद्दल आणि त्याच्या पॅटर्न्स बद्दल. तुम्ही जर पहिला पार्ट बघितला नसेल तर सगळ्यात आधी इथे तुम्हाला आपल्या चॅनलवर हा व्हिडिओ मिळेल प्राइस ऍक्शनचा. सो पार्ट 1 आधी नक्की बघा, ठीक आहे. सो आज आपण त्याच्या नेक्स्ट टॉपिक बघूया प्राइस ऍक्शन मधलाच. सो मागे आपण जे जे बघितलेलं आहे ते एकदा रिवाइज करून घेऊया, ठीक आहे. सो प्राइस ऍक्शन मध्ये स्पेशली कशा कशाचा स्टडी केला जातो, मार्केट ट्रेंड जे पाहिलं आपण, कॅन्डल आणि कॅन्डल पॅटर्न्स पाहिलं, ठीक आहे. <clears throat> आजच्या याच्यामध्ये आपण चार्ट पॅटर्न्स आणि सपोर्ट रेझिस्टन्स याच्याबद्दल डिस्कस करणार आहोत, म्हणजे नेक्स्ट टॉपिक बद्दल. ओके, सो यामध्ये आपण बघूया चार्ट पॅटर्न्स. आता नॉर्मली चार्ट पॅटर्न्स बद्दल जास्त आपल्याला डिस्कशन करण्याची आवश्यकता नाहीये. सो तुम्ही डायरेक्टली गुगलला गेला, चार्ट पॅटर्न्स बद्दल जर टाकलात, ठीक आहे, तर तुम्हाला इथे पॅटर्न्स मिळून जातील. यामध्ये इथे आपल्याला बरेच पॅटर्न्स मिळतात, परंतु एक लक्षात घ्यायचे, सगळे पॅटर्न्स हे सपोर्ट आणि रेझिस्टन्स या दोन लेवलवरूनच बनलेले असतात, ठीक आहे. फक्त पॅटर्न्स जर आपण थोडे स्टडी केले तर त्यामुळे आपल्याला लवकर म्हणजे क्विक आपल्याला लक्षात येतं की त्या स्टॉकमध्ये हा पॅटर्न तयार झाला. मग जर तो पॅटर्न तयार झाला तर मग पुढे काय होईल हे आपल्याला लवकर लक्षात येतं. जसे की आपण इथे बुल फ्लॅग हा पॅटर्न आहे, ठीक आहे, तर यामध्ये नॉर्मली सपोर्ट रेझिस्टन्स लेवल आहेत, बट असा पॅटर्न दिसला सो आपण म्हणणार बुल फ्लॅग बनलाय. मग बुल फ्लॅग हा जर पॅटर्न बनला तर काय होतं, नॉर्मली मार्केट हे वर जातं, ठीक आहे, 90% मार्केट वर जातं ब्रेकआउट दिल्यानंतर. सो यामुळे लवकर लक्षात येतं. सगळ्यात simple cup and handle pattern. या पॅटर्न मध्ये काय होतं, स्टॉक खाली येतो अगोदर, पुन्हा वर जातो, त्याच्यानंतर साईडवेज राहतो किंवा थोडासा खाली येतो, म्हणजे कप टाईप बनवतो. आणि जर त्या लेवलचा वर ब्रेकआउट झाला तर आपण याला म्हणणार कप अँड हँडल पॅटर्नचा ब्रेकआउट झाला. मग हा पॅटर्न म्हणजे ब्रेकआउट झाल्यावर स्टॉक वर जातो. सो यामुळे हे पॅटर्न्स आपल्याला लवकर क्विक रिवाइज करून देतात की इथे काय होऊ शकतं. सो बेसिक काही पॅटर्न्स तुम्ही इथे स्टडी करू शकता, जसे की कप अँड हँडल पॅटर्न आहे, ठीक आहे. हे बाकीचे नॉर्मली लेवल्स आहेत. त्याच्यानंतर आपल्याला इथे पाहायला मिळतं हा बिअर फ्लॅग, डब्ल्यू पॅटर्नही याला म्हटलं जातं. याच्यात सगळ्यात महत्वाचे दोन पॅटर्न आपल्याला लक्षात घ्यायचे. एक डबल टॉप, ज्यात स्टॉक वर जातो, खाली येतो, वर जातो, खाली येतो. सो हे डाऊन ट्रेंड सांगतं आपल्याला, याला यम पॅटर्न आपण म्हणतो, ठीक आहे. त्याच्यानंतर हा आहे हेड अँड शोल्डर पॅटर्न, ठीक आहे. म्हणजे इथे जर समजा असा पॅटर्न दिसला, हाफ पॅटर्न दिसला, ठीक आहे, म्हणजे समजा आता अर्धा यम आपल्याला इथे दिसत आहे या प्रकारे, मग काय होईल, अर्धा यम जर बनला असेल तर तो पूर्ण होईल. मग तो पूर्ण होण्यासाठी स्टॉकला खाली यावं लागेल, याचा अर्थ काय आहे की स्टॉक हा खाली येऊ शकतो. मग कधी खाली येऊ शकतो? जर या यमचा खालचं टोक जे आहे ज्याला सपोर्ट लेवल म्हणतात ते ब्रेक झालं की खाली येऊ शकतो. सेम त्याच्या उलट आहे डब्ल्यू पॅटर्न. सो याच्यावर तुम्ही एक एक सेपरेट व्हिडिओ बघू शकताय, आपल्या चॅनलवर सुद्धा तुम्हाला मिळेल. ठीक आहे. सो डब्ल्यू पॅटर्न म्हणजे खाली आलं मार्केट, वर गेलं, खाली आलं आणि आता वर जातंय. सो डब्ल्यू पॅटर्न मधला जो डब्ल्यूचा वरचा टोक आहे ज्याला रेजिस्टन्स म्हणतात ते जर ब्रेक झालं तर आपण ट्रेड घेऊ शकतो. सो याचा आपण काही स्टॉकमध्ये पण पुढे डिस्कस करूया. ठीक आहे. त्याच्यानंतर इन्व्हर्टेड हेड अँड शोल्डर, यात सुद्धा सपोर्ट रेजिस्टन्स आहे. सो सगळं जे काही आहे, ठीक आहे, सगळा जो गेम आहे तो आहे लेवल्सचा, त्यामुळे आपण लेवल्सकडे जाऊया. ठीक आहे. सो लेवल्समध्ये सपोर्ट आणि रेजिस्टन्स अशा दोन प्रकारच्या लेवल्स आपल्याला पाहायला मिळतात. आता इथे आपण एखादा एक्झाम्पल घेऊया, म्हणजे एखाद्या स्टॉकमध्ये आपण बघूया हे सगळं. ठीक आहे. सो सपोर्ट म्हणजे काय सगळ्यात अगोदर, सो एखादा स्टॉक आहे जो काय झाला, ओपन झाला, त्याच्यानंतर तो खाली आला. ठीक आहे. खाली आल्यानंतर तो वर गेला, पुन्हा तो खाली आला. ठीक आहे. त्याच्यानंतर पुन्हा तो वर गेला, खाली आला, त्याच्यानंतर वर गेला, सो खाली आला. म्हणजे काय आहे हे नॉर्मली स्टॉकची मुवमेंट आहे. मग यामध्ये काय केलं जातं, लेवल काढली जाते. लेवल म्हणजे कोणत्या लेवलवरून स्टॉक जास्त वाढला आणि कोणत्या लेवलवरून स्टॉक जास्त खाली आला. जसे की आपल्याला इथं मार्क करायचंय. ठीक आहे. सपोज या लेवलवरून स्टॉक काय झाला, वाढला आहे, या लेवलवरून खाली आला आहे. सो जिथून प्राइस वाढली आहे त्याला आपण म्हणतो सपोर्ट. ठीक आहे. सो ज्या लेवलवरून प्राइस वाढली त्याला आपण सपोर्ट म्हणणार. आणि सपोर्ट लेवल म्हणजेच काय की त्या प्राइस वरून तो स्टॉक जो आहे तो वर गेला होता. मग सेकंड टाइम याचा फायदा काय की जर त्या लेवलला समजा ही प्राइस आहे 500 रुपीज, म्हणजे काय, 5 स्टार हा स्टॉक मागच्या वेळेस म्हणजे 1-2 महिन्यापूर्वी 500 रुपयापासून 550 गेला होता. ठीक आहे. सो ही झाली नॉर्मली बाईंग, आपल्याला हे समजलं. मग याचा काय होतं की पुढच्या वेळेस जेव्हा स्टॉक 500 रुपयाच्या जवळ येईल, ओके, तर तेव्हा हाच माइंडसेट असेल की हा स्टॉक 500 रुपयावरून मागे वाढला होता, 500 वरून 550 गेला, सो याही वेळ जाऊ शकतो. सो इथे पुन्हा बाईंग ऍक्टिव्हेट होऊ शकते. सो हा सपोर्ट झाला. मग हा सपोर्ट का झाला, कारण एकदा इथून प्राइस वर गेली होती, दुसऱ्याही वेळेस या लेवल पासून प्राइस वर जाऊ शकते. याचे चान्सेस आपण म्हणू शकतो नॉर्मली 90%, की 90% प्राइस ही सपोर्ट वरून वर जाईल आणि 10% प्राइस ही काय होईल, तिथे साईडवेज तरी राहील, अदरवाईज सपोर्ट ब्रेक तरी करेल. ठीक आहे. सेम रेजिस्टन्स आहे. जर समजा एखाद्या लेवलवरून स्टॉक खाली आला, जसं 550 रुपयाचा स्टॉक 500 आला, ठीक आहे, सो त्याच वेळेस जेव्हा स्टॉक 550च्या जवळ गेला सो पुन्हा काय वाटेल ज्यांनी बाय केलं असेल की 550 वरून हा स्टॉक मागे पण एकदा खाली आला होता. सो ह्याही वेळेस हा स्टॉक या लेवलवरून खाली येऊ शकतो, म्हणून इथे सेलिंग होईल किंवा प्रॉफिट बुकिंग होईल. सो यामुळे स्टॉक इथून पुन्हा खाली येईल. जर जास्त सेलिंग झाली तर तो पुन्हा 500 कडे येऊ शकतो, 520 येऊ शकतो, किती येऊ शकतो. सो नॉर्मली सपोर्ट म्हणजे ज्या प्राइस वरून स्टॉक वाढला आहे, 3, 4, 5 दिवस जर वाढला असेल किंवा 4 ते 5 कॅन्डल म्हणजे ज्या टाइम फ्रेमवर बघतोय आपण, सो त्याला आपण तिथे सपोर्ट लाईन काढणार. ठीक आहे, आता स्टॉकवर याचं डिस्कशन करूया आपण. ओके, सो हा स्टॉक आहे. आता याचं सिम्पल एक्झाम्पल आपल्याला इथे पाहायला मिळेल लेटेस्ट मध्ये. सो आता 5 स्टार स्टॉक आहे जो इथून खाली आला, डाऊन ट्रेंड पूर्ण, इथे साईडवेज राहिला आणि तो वर गेला, राईट. आता ही लेवल इथे काढली आपण, सपोर्ट लेवल. सो इथं आपण काय केली, लेवल काढली की मग लक्षात ठेवलं की हा स्टॉक मागच्या वेळेस 626 ते 630 रुपयापासून वाढला होता. ठीक आहे, कुठपर्यंत गेलता, 800 रुपयापर्यंत गेला होता. सो नेक्स्ट टाइम जेव्हा स्टॉक त्या लेवल जवळ आला तेव्हा काय झालं, आपण इथे राईट रिअल एक्झाम्पल बघतोय. सो तो स्टॉक ह्याच लेवल पासून, आता असं नाहीये का करेक्ट 626 येईल आणि लगेच वर जाईल. सो तो काय होईल, या रेंजमध्ये आला का, कधीच मार्केट एका प्राइसला राहत नाही. सो रेंज तयार करतं. ओके, सो इथे आपण रेंज काढूयात. सो ही रेंज आहे बाईंगची. गेल्या वेळेस इथूनच स्टॉक वाढला, सो ह्या झोन मधून कधीही वाढू शकतो. आणि नॉर्मली आपण बघितलं तर इथूनच स्टॉक वाढला आहे, येस ऑर नो. आता हा स्टॉक वर गेला, रेजिस्टन्स जवळ आहे, बरोबर. मग हा स्टॉक काय झाला, इथून खाली आला आणि पुन्हा तो वाढण्याचा प्रयत्न करतोय. आता हा स्टॉक रेजिस्टन्सला ह्या वेळेस ब्रेकआउट करू शकतो, कारण एकदा तिथून खाली आला आहे किंवा पुन्हा तिथूनच रिव्हर्स होऊ शकतोय. सो रेजिस्टन्स जवळ लक्षात ठेवायचं, ब्रेकआउट होत असेल तर बाईंग साईड आपण ट्रेड करणार याच्यावर, आणि जर समजा तिथून रिव्हर्सल होत असेल तर काहीच नाही करणार, है ना. सपोर्टला बघायचंय स्टॉक वाढतोय का, तिथून मग आपण बाईंगसाठी बघू शकतो. सो ज्या टाइम फ्रेमवर आपल्याला मिळेल त्यानुसार आपल्याला काम करायचं. ओके, सो हे झालं सिम्पल एक्झाम्पल सपोर्ट रेजिस्टन्सचं. ह्या लेवल कशा काढायच्या, तर आपल्याला साईडला हे ड्रॉइंग टूल्स मिळतात, इथून हॉरिझॉन्टल लाईन, हॉरिझॉन्टल रे ह्या सगळ्या गोष्टी आपण घेऊन ह्या लेवल्स काढू शकतो. ठीक आहे, सो इथून मागे पण आपण बघू शकताय की जसे की आता इथून हा स्टॉक वाढला होता का, याच लेवल पासून एकदा वाढला, दोन वेळेस वाढला. आता ही जर मी इथे लाईन मार्क केली, समजा मला पुढचं मार्केट माहित नाहीये आणि मी इथे काय केलं, हा झोन मार्क करून ठेवला, ठीक आहे, आणि त्या झोनला मी जर पुढे घेऊन गेले तर ह्याच झोन पासून स्टॉक वाढलाय का? सो हे लक्षात घ्यायचंय. मग हे ओळखण्यासाठी आपल्याला तिथे प्राइस ऍक्शन बघायचंय का, इथे ग्रीन कॅन्डल दिसते का किंवा वीकली टाइम फ्रेम, या सगळ्या गोष्टी इथे आपण बघू शकताय. ठीक आहे. सो त्यानुसार आपल्याला इथे काय मिळालं, अपसाईड मुवमेंट पाहायला मिळाली. सेम रेजिस्टन्स जवळही होतं, म्हणजे अपसाईडलाही सेम होतं. सो इथून बघा, इथून स्टॉक मागे खाली आला होता, याच लेवल पासून स्टॉक जेव्हा इथून खाली आला, सेकंड टाइम तिथूनच खाली आला, थर्ड टाइम तिथूनच खाली आला, इथे फेक ब्रेकआउट दिलं, राईट. त्याच्यानंतर तो पुन्हा खाली आला. सेम त्याचा सपोर्टलाही आला होता, तो पुन्हा आता वाढतोय. ओके, सो यानुसार ह्या आहेत सपोर्ट रेजिस्टन्स. सो जी डाऊन साईडची लेवल असते आपण म्हणतो त्याला सपोर्ट, आणि जी अप साईडची लेवल असते त्याला आपण म्हणतो रेजिस्टन्स. सो या दोन लेवलवरून आपल्याला काय करायचंय, स्टॉकमध्ये एंट्री घ्यायची आहे. रेजिस्टन्सला असेल स्टॉक तर ब्रेकआउटचा वेट करायचा असतो, ठीक आहे. आणि जर सपोर्टला असेल स्टॉक तर आपल्याला तिथे स्ट्रॉंग कन्फर्मेशन, सपोर्ट जवळ आपल्याला कन्फर्मेशन घेऊन काम करू शकतो आपण. आणि हे स्पेशली बेस्ट आहे स्विंगसाठी, ठीक आहे. सपोर्टचा स्टॉक घेणं स्पेशली आपल्याला होल्डिंगसाठी शॉर्ट टर्मच्या, ज्याला आपण स्विंग ट्रेड म्हणतो, सो त्यासाठी हे सगळ्यात बेस्ट आहे. जसं की आता इथून आपण जर इथून बघितलं किती पर्सेंट मुवमेंट झाली आहे, इथे जर समजा आपण बाय केलं ग्रीन कॅन्डलला, ठीक आहे, तर इथून मुवमेंट झाली आहे 18%, 18% मुवमेंट झाली आहे आणि ती झाली आहे जवळपास 10 दिवसामध्ये, ठीक आहे. सो यानुसार आपल्याला याच्यात मुवमेंट पाहायला मिळतात. सो असे स्टॉक आपल्याला स्पेशली सपोर्ट रेजिस्टन्स या गोष्टी आपल्याला काय करायचंय, अगोदर स्टडी करायचंय. तुम्ही कोणतेही 4-5 स्टॉक घ्या, त्याच्यात सपोर्ट रेजिस्टन्स मार्क करून बघा मागच्या याच्यामध्ये कसं काम केलं आहे, सपोर्टला कसं काम केलंय, रेजिस्टन्सला कसं काम केलंय, त्यानुसार नक्कीच तुमच्या स्टडीमध्ये याचा फायदा होईल. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, समजला असेल. नक्की जास्तीत जास्त कमेंट करा. याच्या पुढचा पार्ट सुद्धा येणार आहे, त्यात आपण ट्रेंड लाईन आपला जो टॉपिक राहिलेला आहे याच्यापैकी, सो ट्रेंड लाईन आणि मल्टी टाइम फ्रेम अनालिसिस याबद्दल डिस्कशन करणार आहोत. सो जर तुम्ही जास्तीत जास्त कमेंट केलात तर थर्ड पार्टी येईल. सो त्यासाठी सगळ्यांनी कमेंट करा आणि सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करा. आणि पहिला पार्ट बघितला नसेल तर पहिला पार्ट बघा. आणि सगळ्यात महत्वाचे असे प्रॉफिटेबल स्टॉक जे आपण शेअर करतो, ग्रुप सुद्धा तुम्ही नक्की जॉईन करून घ्या, ठीक आहे. फ्री ग्रुपला नसाल जॉईन करा डायरेक्टली सर्च करून किंवा डिस्क्रिप्शन मध्ये लिंक मिळून जाईल, ठीक आहे. आणि अजून काही माहिती हवी असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट करून नक्की सांगा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना bye bye, take care, Shri Swami Samarth.